नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज हरभरा व तसेच soybean व मूग व तसेच इतर शेतमालाला आज किती बाजारभाव मिळाला. शेतमाल हरभरा आवक दोन क्विंटल कमीत कमी सहा हजार, सरसंद्र सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक दोनशे पंच्याऐंशी क्विंटल कमीत कमी सहा हजार पन्नास, सरसंद्र सहा हजार तीनशे अडतीस, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे अठरा रुपये क्विंटल. शेतमाल मूग जात हिरवा आवक पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कमीत कमी पाच हजार आठशे सदुसष्ट, सरसंद्र सात हजार दोनशे अठ्ठेचाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे चौसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक पाच क्विंटल कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्र सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक चार क्विंटल कमीत कमी दहा हजार रुपये, सरसंद्र दहा हजार शंभर, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक एकाहत्तर क्विंटल कमीत कमी नऊ हजार सातशे, सरसंद्र नऊ हजार नऊशे, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक अठ्ठावीसशे दहा क्विंटल कमीत कमी चार हजार चारशे नव्वद, सरसंद्र सहा हजार सातशे अठ्ठावन्न, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक दोन क्विंटल कमीत कमी चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जात नंबर एक. शेतमाल करडई जात आहे सफेद आवक तेहतीस क्विंटल कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्र चार हजार आठशे, जास्तीत जास्त पाच हजार रुपये क्विंटल. soybean आवक दहा हजार सहाशे सत्तर क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्र चार हजार एकशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. नवीन आल्याचा तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.